नमस्कार, आज आपण चिंचगुळाची आंबट गोड भेंडीची भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. बघा, मी मस्त अशी ही भेंडीचीभाजी बनवलेली आहे, करी बनवलेली आहे, ग्रेव्ही सारखी ग्रेव्ही भाजी. तर ती मी कशी बनवली त्यासाठी माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. मी ही नवधारी भेंडी घेतलेली आहे. ही पावसाळ्यात ही भेंडी येतात. तर ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि आता ही मी चिरून घेते. तर आता ही मी कशा पद्धतीने कापून घेते ती बघा. बघा, ही मी भेंडी अशी अशी कट करून घेतलेली आहे. त्याचे दोन फायदे होतात की त्यामध्ये अळ कीड असते ती पण दिसली जाते आणि भेंडी चिकट होत नाही भाजी केल्यानंतर. ह्या दोन्ही ह्याचे दोन फायदे होतात. आता साहित्य काय काय घेतले ते पाहूया. कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो घेतलेला आहे, ओला नारळाचा चव घेतलेला आहे पाव वाटी एवढा, आणि चिंचेचा कोळ. ह्याऐवजी तुम्ही कोकमाचा आगळ किंवा कोकम घालू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ चवीपुरता, गूळ घेतलेला आहे. आज मी गूळ ऑप्शनल असं बोलणार नाही, आज गूळ घालायचंच आहे. हिंग, जिरं पाव चमचा एवढं, मिरची आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे छोटासा, कढीपत्त्याची पानं, लाल तिखट ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, आणि हळद घेतलेली अर्धा चमचा, लाल तिखट मी माझा घरगुती मसाला आहे तो घेतलेला. तर हे वाटण करून घ्यायचे, ओला नारळ, टोमॅटो, जिरं आणि आल्याचा तुकडा हे वाटून घ्यायचं एवढं. आता कढईमध्ये 3 चमचे एवढं तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झालं की त्यामध्ये हिंग घालायचंय. बघा, मस्त अशी ही रेसिपी आहे. कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा एकदम मऊसूत करून घ्यायचा आहे, मस्त असा मीठ घालायचंय. अशा प्रकारे मिरची घालून घ्यायची. मिरची कधीही कांद्यावर घालायची आहे, मिरची तेलामध्ये घालायची नसते अगोदर. गूळ आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. गूळ आज घालायचंच आहे आणि हे बनवलेलं वाटण घालायचंय. आज मी गूळ ऑप्शनल असं बोलणार नाही, कारण ही चिंच गुळ ह्या भाजीला गूळ आवश्यक आहे. तर तुम्ही कमी प्रमाणात घाला पण घाला. हळद घाला आणि गरम मसाला घालून घ्या. आणि आता असं तेल सुटेपर्यंत आता आपल्याला हे तळून घ्यायचंय. आपलं ओला नारळ घेतलेला आहे ना, आपण नारळ कुठलंच वाटण भाजलेलं नाहीये, फक्त ते आपल्याला ओला नारळ, टोमॅटो आणि आलं आणि जिरं हे मी वाटून घेतलेलं आहे. आता यावर कोथिंबीर घालायची आणि परतून घ्यायचंय आणि त्यामध्ये आता भेंडी घालून घ्यायची आहे. बघा, भेंडी अशा प्रकारे कापून घ्यायची. बघा, अशा प्रकारे चिरली ना भेंडी आपण का आपल्याला त्यातली अळ दिसते, परत बिलकुल चिकट होत नाही. तुम्ही त्याच्यात पाणी घातलं तरी सुद्धा ती चिकट होणार नाही भाजीमध्ये.
बघा, आता हा चिंचेचा कोळ घालायचा आणि तुम्हाला हवं तेवढं पाणी घालायचंय आणि जितकी ग्रेव्ही हवी, करी हवी तितकी पाणी घालून त्याला 5 ते 7 मिनिटं फक्त उकळून घ्यायचंय. बघा, भाजी कुठली बिलकुल चिकट झालेली नाही, अगदी मस्त आणि एकही भेंडी त्यातली फुटलेली नाही मिळत. बघा, आता ही सर्विंग बाउल मध्ये काढून घ्यायची आहे, त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला मस्त असे राईस म्हणजे तांदूळ भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही ही खाऊ शकता. मस्त अशी आंबट गोड चिंचगुळाची भेंडीची भाजी आपली तयार आहे. असेच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असतील, माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे नवनवीन व्हिडिओ येतात तेही पाहायला विसरू नका आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका आणि कमेंट्स करा माझे व्हिडिओ आवडतात की नाही ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.